नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर सकाळची जी काही कामं आहेत ती झालेली आहे. आता मला कपडे लावायचे आहेत मशीनला. त्याचबरोबर आता मी दही लावणार आहे, कारण काल रात्री मी दही लावलं नाही आहे. तर दही कसं लावायचं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर इथे दही लावण्यासाठी मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. डब्यामध्ये मी दही लावणार आहे. तर सुरुवातीला आपण आपलं जे दही आहे विरजण लावणार आहे. हे विरजनाचं दही आहे ते यामध्ये घालते मी. आणि आता हे दही आहे ना, हे पूर्ण डब्याला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे हे लावून घ्यायचं आहे. मी आधी पहिले पसरवून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता
मी या डब्याला सगळीकडे व्यवस्थित असं दही लावून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कोमट दूध घालायचं आहे. पूर्णपणे कोमट आहे हे. जर का दूध थोडंसं कडक राहिलं तर आपलं जे दही आहे ते दही थोडंसं पातळ होतं. तर आता डब्याचं झाकण लावून ठेवायचं आहे. आणि आता आपण हे साधारण 5 तास तरी आपल्याला हे ठेवायचे. 5 ते 6 तासांनी याचं दही लागतं. तर हे बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही.
तर आता माझं दही लावून झालेलं आहे. आता मी मशीन लावून घेते आणि नंतर मग थोडासा नाश्ता करणार आहे आणि मी बाहेर जाणार आहे. आज मला जरा बाहेर काम आहे, तर चला. आता मी निघालेली आहे बाहेर आणि बाहेरची सगळी कामं पटपट करून येते, कारण मग ऊन वाढायला लागले. तर चला, तर आता घरी आलेली आहे मी आणि येताना काय आणलं ते तुम्हाला दाखवते.
तर मार्केटमधून कोथिंबीर आणायची होती, ती आणली. त्यानंतर पुदिना आणला. पुदिना आणल्यानंतर आता मी एक रेसिपी करणार आहे. त्यानंतर इथे शेवग्याचे शेंगा, द्राक्ष आणले. ती द्राक्ष जरा गोल आहेत, माहिती नाही आता कशी आहेत, गोड आहेत की नाही. तर अर्धा किलो द्राक्ष आणली, मेथीची एक जुडी, शेवग्याच्या शेंगा, वांगी आणि इथे टॅमॅटो आणलेत 1 किलो आणि मुरमुरे आणलेत खाण्यासाठी. बघू आता ह्याचा चिवडा करणार आहे मी. आणि शेवईचं पाकिट आणलेलं आहे, रतलामी शेव खूप छान लागते. तर इतकं साहित्य मी आणलेलं आहे.
तर आता केतकी पण स्कूलमधून आलेली आहे आणि केतकीची चालली आहे मज्जा.
द्राक्ष.
केतकीला द्राक्ष आवडतात. थांब थांब,
थांब ना, असं बघते.
धुवून घे, चाळणीमध्ये ठेव आणि धुवून घे.
थांब ना.
आधी पहिले हातपाय धुव बाळा.
थांब.
मान दुखते.
मान दुखते, तेल लावू? चला आता ते सामान ठेवायचं मला आतमध्ये.
माझी बॅग भरायची अजून, म्हणजे बॅगमध्ये फक्त ब्रश वगैरे भरायचं.
आता आज केतकी आमची रात्री 11 वाजता शिवनेरीसाठी जाणार आहे. बस येणार आहे रात्री 11 वाजता, हो ना? उद्या तिथे कार्यक्रम आहे. मग तुम्ही तिथे शूट करा आणि मला पाठवा.
बघू कोणी केलं तर. आम्ही सगळेच आता करणार ना परफॉर्म, कोण काढणार आमचा व्हिडिओ?
करणार ना. सरांना सांग पाठवायला आपल्याला.
पाठवते. त्यांना भेटला तर पाठवतील.
अरे त्यांना
अरे म्हणजे बघ तरी ते आम्ही सगळेच करणार आहोत.
पिल्या, तिथे कोण ना कोण असणारच ना.
असेल तर मग त्यांना भेटल्यावर आम्हाला पाठवणार ना.
मॅडम आहेत. मॅडम आणि सर थोडी ना करणार आहे तुमच्यासोबत.
पण त्यांना पण मॅनेज करायला लागतं ना.
बरं बरं ठीक आहे.
आम्ही तर कधी नाही बघितलं सरांच्या हातामध्ये किंवा मॅमच्या हातामध्ये फोन आम्ही करत असताना.
बरं बरं. कसा गेला आजचा दिवस?
चांगला होता. चांगला होता. तसा एवढा चांगला नव्हता, पण माझा मूड चांगला होता म्हणून दिवस पण चांगला होता.
चांगला होता. असं का?
असं का म्हणजे?
परफॉर्मन्स बघायला मिळाला ना?
हा भेटला ना, पण छोटासाच होता. मला वाटलं की 1-2 तास जातील, म्हणजे 1-2 लेक्चर जातील, पण आमचा एकच लेक्चर.
अच्छा ठीक आहे. आवरा मग मॅडम पटकन, जेवायला वाढते. टिफिन खाल्ला?
नाही आवडला एवढा.
तर आता केतकी द्राक्ष खातीये. केतू बघू द्राक्ष कशी चांगली आहेत. तर ह्याला आम्ही 20 मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवली आणि स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर खायला घेतली. कारण ह्याच्यावरती जी पावडर असते किंवा त्याच्यावरती जे फवारणी केली असते त्यामुळे ते आपल्याला घशाला खवखवते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेले आम्ही. कशी लागतात? आहेत गोड?
मस्त आहे.
आंबट पण आहेत का?
गोड.
थोडीफार आंबट आहेत. ती लांबडी असतात ती बहुतेक जास्त गोड असतात है ना. आता नेक्स्ट टाइम तीच घेऊया आपण. हां, आता बरी आहेत ना पण तरी एकदम आंबट नाही आहेत ना?
गोड आहे.
गोड आहे ना? बघू मला एक दे. थोडी आंबट आहे, खूप गोड पण नाही आहेत, पण ठीक आहे. 40ला अर्धा दिली त्याने, म्हणजे याचा अर्थ थोडी कमी क्वालिटी आहे. आता उद्या परवा जाईन तेव्हा ती दुसरी लांबडीवाली असतात ना ती घेऊन येईन. गोल गोल दिसली त्यामुळे छान वाटत होती, एकदम टपोरी बोरासारखी, त्यामुळे असं वाटलं की छान असतील. ठीक आहे, नेक्स्ट टाईम आता आपण हा ना, नेक्स्ट टाईम आपण ती दुसरीवाली घेऊन या. तर चला.
तर आत्ताच गॅलरीत आलेली आहे आणि आत्ता झाडांना मी पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त फ्रेश अशी आपली ही रोपं वाटतायत. ते जास्वंदीला फूल आलेलं आहे. रोज एक एक फुलं येत आहेत.
खूप छान वाटतंय. आणि इथे आपलं टॅमॅटोचं रोप, इथे एक टॅमॅटो लाल झालेला आहे आणि बाकीचे हळूहळू पिकतायत. इथे पण 3 आहेत आणि इथे एक आहे, लहानसं आहे अजून, लहानच आहेत अजून. मस्त वाटतंय. तर इथे माझा चहा रेडी झालेला आहे आणि वेदांसाठी सोया राईस तयार केलेला आहे. तर आता थोड्याच वेळात वेदांना देते मी खायला. आणि आता मी माझा चहा ओतून घेते. तर आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहे आणि आता केतकीला मी जेवायला देते. आज केतकी साधं वरण भात खाणार आहे.
आज मी
केतकीच्या आवडीचं वरण केलेलं आहे, गोडं वरण. तर आज ती वरण भात खाणार आहे. तर मस्त गरम गरम वरण तयार आहे. आता केतकीला वाढून घेते. आणि आता तूप आता हे केतकीला देते. पिऊ बस खाली बाळा. लोणचं वगैरे बस.
नको.
मग कसं वाटतंय वरण भात? झालंय चांगला? लोणचं वगैरे
थोडं दे लोणचं.
देऊ? थांब. तर आज आमची केतकी शिवनेरीला जाणार आहे रात्रीची 11 वाजता. 11 वाजताची बस आहे हा ना पिऊ? तयारी झाली तुझी?
हम्म.
बॅग पॅक केली का? कुठे ठेवली? आतमध्ये ठेवली आहेस?
आत ठेवलं.
ब्रश वगैरे सगळं घेतलंय का? घेतलंय? तर कसं वाटतंय मग शिवनेरीला जाणार आहे?
खूप मस्त वाटतंय. एक तर आम्ही शिवजयंतीलाच चाललोय
हा ना, छान कार्यक्रम करा.
आणि मी पहिल्यांदा चालले.
हो ना, मजा आहे बाबा तुमची. भाग्यवान आहात शिवनेरीला जाणार. तिकडे तुम्ही मस्त तुमचं प्रात्यक्षिक दाखवणार.
हम्म.
छान करा, महाराजांना मुजरा करा आणि शूट पण करा.
हम्म. मी घेणार.
जेवढं होईल तेवढं शक्य. ठीक आहे.
हम्म.
जेव आता व्यवस्थित, अशी घाईमध्ये खाऊ नको, चावून खा व्यवस्थित. लोणचं काय त्यात मिक्स करून टाकलं? चल जेव. आता वेदांत आमचा निघालाय बाहेर. तू जातोय ना आता बाहेर?
चाललो आता. टोपी आणतोय, चिंच आणतोय, अजून काय आणायचं तो सांग.
कशासाठी चाललाय? चिंच आणि केतकीची कॅप.
हम्म.
चिंच भरली होती, संपली माझी, त्यामुळे आता मला चिंच हवं आहे. उद्या एक रेसिपी करायची. आणि केतकीसाठी कॅप आणायला चालले, कारण आमच्या लक्षातच नाही, घरात कॅपच नाही आहे. तर आणि उद्या शिवनेरीला जाणार आहे आणि तिथे भरपूर ऊन असणार आहे, त्यामुळे वेदांत आता तिला कॅप आणायला चालला आहे. जा बाळा, लवकर या. तर आता आमची जेवणं वगैरे झालेली आहेत आणि केतकीची तयारी झालेली आहे. झाली ना सगळी तयारी?
हां.
सगळं सामान घेतलं? आता आम्ही सोडायला येतो तुला. जेवण झालं का तुमचं?
हो हो.
निघूया आता मग केतकीला सोडायला.
चला.
तर आता आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे, आमची जेवणं वगैरे झालेली आहेत. आता आम्ही केतकीला सोडायला निघणार आहोत थोड्या वेळातच. तर आता केतकीला सोडायला आम्ही निघालो आहे सगळेजण. तर आता केतकीची बस आलेली आहे. केतूची बस आली आहे. आली का बस? हीच आहे ना? सर आले का? केतकी बसमध्ये बसली आता.
चालू केला.
काय
काय म्हणतो?
iPhone 13 Pro Max.
बोल, काय म्हणते आणि कसं वाटतंय?
काय मस्त.
किती वाट बघत होती?
खूप.
<laughs> छान, मस्त एन्जॉय करा. आता तुम्ही झोपणार का गप्पा मारत बसणार आहे?
हां. काय माहिती आता, ते तर कळेल तिथे आतमध्ये गेल्यावर.
ज्याला लवकर झोपायची सवय असेल ते झोपणारच.
लोक काय काय झोपतात. मी तर झोपेन कदाचित. मला तर झोप येते.
एक 2 मिनिटं, 5-10 मिनिटं गाणी वगैरे म्हणतील, नंतर
आणि झोपून जाणार ते लोक, माहिती आहे मला.
हो, इथून पुढे मुरबाडपर्यंत गेल्यावर ना तर थंड हवा लागणार.
सगळेजण झोप. हम्म?
मुरबाडपर्यंत गेला थंड हवा लागणार.
हम्म.
तुम्ही तुला माहिती आहे, तू तिथे गेलतासच की.
मी तर बाईकने गेलो.
माळशेज घाटला गेलास ना तू?
हा.
माळशेज घाटापासून 3 तास.
बापरे! आणि ट्रेनने किती वेळ लागतो?
ट्रेन नाहीच आहे तिकडे.
चॉकलेट घेतलं का? चॉकलेट घेतलं ना?
Ignore ignore.
Bye. तर सर आलेले आहेत, आता निघतील आता थोड्या वेळातच. बराच वेळ झालेला आहे. निघाली बस. बाय, नीट जा. हॅपी जर्नी सगळ्यांना. बाय, नीट जावा. हा.
आता केतकी गेली आहे. ब्लॉगचा आम्ही इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and good night.